नमस नमस्कार बाबा.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
मनोहर कंधारे.
अ, हे गाव कुठलं आहे?
पेठ.
पेठ. पेठचं पंचायत समितीची अ, निवडणूक आहे आता. अ, उमेदवार कोण कोण आहे या ठिकाणी? उमेदवार कोण कोण उभे आहे, कुठल्या पक्षाचे?
अ, लांडेवाडी पेठ गणामध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय कोंडीबा पवळे अधिकृत उमेदवार आहेत.
हां. हां.
त्याचप्रमाणे शिंदे गट आणि उबाठा गटाचे अ, अंकुश लांडे आणि तिसरे भारतीय जनता पक्षाचे प्रमोद धुमाळ असे तीन उमेदवार आहेत रिंगणामध्ये.
हं. म्हणजे तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढत आहे.
काँग्रेसचे नाही का?
काँग्रेस नाही, काँग्रेसचं कोणाला समर्थन आहे काय कल्पना नाही.
अ, मला एक सांगा, या ठिकाणी या पंचायत समितीसाठी अ, जास्त कोणाची हवा आहे या ठिकाणी इथं?
हवा म्हणण्यापेक्षा मुळात अ, ही मुळात अ, निवडणूकच अ, खूप उशिरा आलेली आहे. म्हणजे पंचवार्षिक मुदत संपल्यानंतर जवळपास चार वर्षामध्ये गेली, त्यामुळं मतदारांमध्ये तसा उत्साह आहे आणि निरुत्साह आहे.
हं.
त्याच्यानंतर आता ह्या राजकारणामध्ये जी पक्षांची इकडून तिकडं तिकडून इकडं ह्या भानगडीमुळं लोक सत्तारूढ भाजपवर अ, फार नाराज आहेत. आणि दुसरी बाब की हवा म्हणण्यापेक्षा स्थानिक पातळीवर जो आपल्या कामाचा माणूस असतो, जो स्थानिक आमदार असतो, जो आपल्या विभागाचा खासदार असतो, त्यांच्या कामावरच लोक लक्ष केंद्रित करून मतदान करतात, त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात आणि त्यांची कामं या पट्ट्यामध्ये झाल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हवा आहे इकडं.
हं. आणि अ, आमदार साहेबांनी या ठिकाणी कामं केलेली का?
भरपूर कामं केली, भरपूर रस्त्याची कामं केली, शैक्षणिक सुविधा दिल्या. तुम्हाला सांगतो, देवस्थानसाठी काही निधी दिले, माध्यमिक उच्च माध्यमिक शैक्षणिक सुविधासाठी काही निधी दिले. अं, इथं सोलर प्रकल्प जवळपास आता शंभर दोनशे कोटीचा सोलर प्रकल्प चालू आहे. अनेक कामं आहेत. सातगाव पठार नाही म्हणजे पूर्ण मतदारसंघात कामं आहेत.
काय समस्या आहे का या ठिकाणी? म्हणजे काय एखादा प्रश्न अपूर्ण आहे किंवा काय?
सम समस्या अं, प्रश्न अपूर्ण वर्षानुवर्ष जो आहे तो प्रश्न माझ्या माहितीने जरा तांत्रिक अडचणीमुळे मागे पडलेला आहे.
हां. हं.
पाण्याचा प्रश्न होता, त्याच्यामध्ये शेजारच्या तालुक्याच्या आमदारांनी थोडीशी आडकाठी आणल्यामुळं मधल्या काळामध्ये दहा पंधरा वर्ष तो प्रश्न रेंगाळला.
हं.
पण अं, काल परवा आता पेपरमध्ये परत वाचलं की त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळते कळमोडीची.
हं.
पण त्या प्रश्नाचं एवढं आता लोक हे करत नाहीत.
मला एक सांगा, अ, इथं पंचायत समितीचे जे तुमचे उमेदवार आहे त्याच्यापैकी अ, येत्या काळात निवडून आल्यानंतर कोण तुमच्या समस्या सोडू शकतो प्रामुख्याने?
हं. आमच्या समस्या म्हणजे अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्यांना उमेदवारी दिली संजय कोंडीबा पवळे, ते या गावचे आता विद्यमान सरपंच आहेत आणि गेल्या दीड दोन वर्षाच्या काळामध्ये या गावामध्ये सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये त्यांच्या वैयक्तिक अडचणी, शेतीबाडीच्या अडचणी, त्यांच्या वैयक्तिक पानंद रस्त्याचे झगडे, आरोग्य, स्वच्छता सगळ्या गोष्टीकडं त्या माणसाने वैयक्तिक लक्ष दिलेलं आहे आणि पदरमोड करणारा माणूस आहे आणि तरुण असल्यामुळे लोकांना त्या माणसाबद्दल कुतूहल आहे की असा माणूस आपला प्रतिनिधी म्हणून पंचायत समितीत गेला तर निश्चितपणानं सत्ता उद्या कुणाची येईल हा भाग वेगळा आहे, परंतु सत्यता असो नाही तर नसो, काम करण्याची धमक त्या माणसामध्ये आहे, म्हणून लोक त्या पाठीमागे आहेत.
हं. ते काहीतरी सरपंच आहे ना?
हा विद्यमान सरपंच आणि एक आदर्श सरपंच म्हणून जिल्ह्यामध्ये त्यांचा गौरव आहे.
त्यांनी तुम्ही सांगितलेली कामं करतात का ते?
हो, कामं करतात ना, सगळी कामं करतात.
तुम्ही फोन केल्यावर फोन उचलतात का?
फोन उचलतात अर्ध्या रात्रीला. आता कुणाचंही काम असलं तर त्या माणसाच्या गाडीवर मोटरसायकलवर बसून स्पॉटवर जाऊन त्याचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम तो माणूस करतो.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला संजय पवळे, इतर नको.
संजय पवळे नाही, कसं आहे, शेवटी काम करणारा माणूस पाहिजे ना हो. आज राजकारणामध्ये स्थिरता कुठे राहिलेली नाही आणि मुळात याचं एकमेव असं कारण आहे, जरी वरती कोणाच्याही कुबड्या घेऊन सरकार चाललं असलं तरी शेतकरी वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि शेतकरी वर्ग पूर्णपणे या सरकारवर, भाजप सरकारवर नाराज आहे. कारण भाजप सरकारची जी राजनीती आहे ही राजनीती बरोबर वाटत नाही लोकांना. शेतकऱ्यांच्या पात्रामध्ये काय नाही, आज शेतकऱ्यांच्या पात्रामध्ये म्हणजे शेतकरी मेटाकुटीला आलाय, शेतीमालाला बाजार नाही, खताचे दर वाढलेत, अनेक शेतकऱ्यांना समस्या आहेत. ह्या समस्या सोडवण्यामध्ये भाजप सरकार अपयशी आहे आणि म्हणून शेतकऱ्याचं मतदान तर कुठल्याही परिस्थितीत होणार नाही. आपण वैयक्तिक टीका टिप्पणी कोणत्या उमेदवारावर करत नाही, तो विकासाचा अजेंडा आहे आणि जे भाजप सरकारच्या चुका आहेत तेच मी तुम्हाला सांगतो.
चालतंय. नमस्कार, अ, काय नाव तुमचं?
शैलजा दशरथ कराळे, अ, मुक्काम पोस्ट कारेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
काय मला एक सांगा, अ, पंचायत समितीसाठी अ, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे?
संजय कोंडीबा पोळे.
मोठ्याने बोल.
तेच का?
संजय कोंडीबा पोळे, हो तेच का म्हणजे त्यांचा गावगाव आहे सगळीकडे आदर्श गा अ, पेठगावचे आदर्श सरपंच म्हणून त्यांचं सगळं सर्वत्र कौतुक होते.
उद्धव ठाकरे पक्षाकडून अंकुश लांडे देखील आहे, तर तसेच बीजेपी देखील चांगला उमेदवार आहे, मग संजय पवळेच का?
हो. हो आहे ना. आता ते कसं दोन तीन वर्ष झाले त्यांचं काम वगैरे सगळे बघतात, लोक ऐकतायत. त्याकडे पण आता दोन तीन वेळा त्यांचं येणं जाणं झालं.
येतात तुमच्या इकडं?
हो येतात, काही कार्यक्रम वगैरे असल्याच्या नंतर येतात ते. आता सप्ताह वगैरे बसलाय, कालच काल परवाच येऊन गेलेत ते आमच्याकडं.
अ, नमस्कार मावशी, तुमचं नाव?
कांताबाई मनोहर कंधारे.
अ, गाव हेच ना? गाव पेठ.
पेठच.
अ, क- गावात काय वातावरण आहे पंचायत समितीसाठी? तुम काय वा- काय वातावरण आहे, कोणाची हवा आहे?
पवळ्यांचीच आहे.
पवळेंची.
हां.
अ, बाकी देखील अ, चांगले उमेदवार आहे.
आहे उमेदवार, पण त्यांनी कामं तर कुठे केलेत काही. यांनी आता दोन तीन वर्षात बरीच कामं केलेत ना.
बरीच कामं केली.
हां.
आणि तुमच्या सुखदुःखात येतात का पवळे?
येतात ना. हा मग नाही, आधी पण येतच होते ते.
आधी पण येत होते.
येतच होते.
मग आता जो कोणी निवडून येईन अ, तो तुमची कामं करणारच आहे.
हं, हं.
पण अ, कोण आहे तुमच्या मनातील असं?
आमच्या मनात पवळेच येईन असं वाटतंय.